हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळचे दहा वाजले, तर आत्ताच माझी देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक झाला, सगळी मंडळी खाऊन पिऊन जेच त्याच्या कामाला निघून गेले आणि किचन पण सगळं काही आवरून झालं, देवपूजा झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन झालं, देवीची आरती घेऊन झाली, सगळे काही घरातले कामं आवरले. कालचे कपडे धुतलेले ना, त्यांच्या घड्या घालायच्या बाकी आहे. तर हे बघा, आज मी पिंक ब्लाऊज घातला आहे. आजचा कलर आहे हिरवा, तर हिरवी साडी नेसली आहे आणि या साडीवरचा ब्लाऊज खराब झाला, मग आता मी नवीन पिंक घेतला आहे. वेल्वेटमध्ये खूप छान असा ब्लाऊज आहे, तर तो घातला आहे मी. आणि हिच्यावरचा ब्लाऊज पण खराब झाला आणि गुलाबीच होता, तर मग म्हटलं जाऊ दे, वापरायला डेली यूजला वगैरे बरी साडी. मला साड्या अशा पण लागतातच, तर अजून पण मला आहे ना काही बरं वाटत नाही. आज आहे घटस्थापनेची दुसरी माळ, तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, <clears throat> आज आहे ना माझे वडील आणि भाऊ येणार आहे. दीपाली डिलेवरी होती, मला भाचा झाला आहे, तर आज ती चालली आहे तिच्या घरी. माझी भाचीला तुम्ही बघितलंच होतं भरपूर व्हिडिओमध्ये ओवी, तर आज ती चालली आहे त्यांच्या घरी. तर मग माझे दादा आणि माझा भाऊ दीपक दोघं जण येणार आहेत दीपालीला घ्यायलाच. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल पण दीपक आला होता, दीपालीचं जरा सामान न्यायचं होतं ना, तर आला होता. तर काल माझ्या आईने ना त्याच्याकडे माझ्यासाठी खूप मस्त अशी वस्तू पाठवून दिली. तर चला ती वस्तू पण मी तुम्हाला दाखवते. आणि हे काय मला साडी पण आईने घेतली, तर ती पण तुम्हाला दाखवते. पण जी वस्तू घेतली ना ती आधी दाखवते. तर हे बघा, आईने मला दिवा घेऊन दिला, मस्त असा दिवा आहे. तर तिने काल मला अखंड वातीसाठीच पाठवून दिला, पण तोपर्यंत माझी घटस्थापनेची पूजा वगैरे वात चालू करून दिली होती. तर हे बघा, खूप मोठा आहे, कमीत कमी माझ्या मते पावशरच्या वरती तेल बसेल. खूप छान असा दिवा आहे बघा.
आणि खूप जड पण आहे, त्याला हे झाकण आहे आणि खूप जड आहे. तर आईने सांगितलं होतं का याच्यातच अखंड ज्योत लाव, पण दीपक यायच्या आधी ना माझी पूजा वगैरे झाली होती, त्याच्यामुळे याच्यात काही मला लावता नाही आली. पण खूप छान असा दिवा आहे. तर तुम्हाला मी वरती झाकणाला स्वस्तिक मस्त अशी डिझाईन आहे आणि बघा किती मोठा आहे. इथे ओम स्वस्तिक आहे. तर खूप छान असा आणि खूप हेवी आहे, जड आहे एकदम. तर मस्त असा दिवा आहे. असा वरती झाकण असल्यामुळे ना तुम्ही फॅन वगैरे चालू असला ना तरी पण तो विझणार नाही, काही नाही, हवा लागणार नाही. छान दिवा आहे, त्याच्यावर डिझाईन वगैरे पण मस्त आहे. साडेचारशे रुपयाला आईने घेतला हा दिवा, नाशिकलाच घेतला आणि तिने काल लगेच मला पाठवून पण दिला. पुन्हा मला साडी पण घेतली, ती पण मी तुम्हाला दाखवील. खूप छान अशी साडी घेतली. दीपालीला, मामीला, मोनाला त्यांना साड्या घेतल्या ना, मग त्यांच्यासोबत एक आईने मला घेतली आणि एक तिला घेतली. तर बघा किती छान दिवा आहे, डिझाईन पण खूप मस्त आहे. हे बघा आमच्या बाळाला माझ्या दादांनी साखळी आणली आहे, म्हणजे माझ्या भाच्याला आज ते घ्यायला आले. मग अशीच मी तुम्हाला बोलले होते, तर आत्ताच आले आणि मग त्यांनी मला दाखवायला काढली. तर मी म्हटलं चला तुम्हाला दाखवू. बघा किती जड आणि मस्त अशी साखळी आहे. कितीची हो दादा?
सर अडतीसशे रुपयाची.
अडोतीसशे रुपयाची आहे, बिल पण आहे त्याच्यात.
टपली बनवलेली.
तर अडोतीसशे रुपयाची साखळी खूप जड आहे. आणि हे ओमपान बाळाला, त्याचं नाव अद्वित ठेवलंय, तर त्याच्या नावाचं आणलंय आईने, गाठून वगैरे आणलं मस्तपैकी. आणि मी पण बाळाला आहे ना वेढेची अंगठी घेतली आहे, पण आता ती मी माझ्या माहेरी गेल्यानंतर देणार आहे. तर ती आत्ता सध्या माझ्याकडेच आहे. आणि हे बघा ओमपान बघा किती छान आहे. आणि याच्यात कुठे ग कपडे घेऊन आले बघा, आमच्या ओवीला ड्रेस आणला, दादांनीच आणला. कारण असे करून बघा खूप छान आहे. रात्री ती इकडे आली होती, मी तिला घालत होते पण तिनं घालूनच नाही दिला. मी तिला म्हणलं बाळा घाल ड्रेस, फोटो काढू, पण तिनं काही घालून नाही दिला. बघा किती मस्त ड्रेस आहे. हे बाळाला कपडे आणले, बाळाचे साधेच आहे कारण बाळ मोठं होतंय त्याच्यामुळे ते कपडे खराब होऊन जातात. आणि याच्यात आईने दोन साड्या पाठवून दिल्या आहे मामीसाठी आणि मोनासाठी. तर ह्या दोन साड्या, आणि ह्याच साड्यांबरोबर आईने एक मला आणि एक, आणि हे बघा आईने ही एक माझ्यासाठी साडी आणि एक तिला, ही मला घेतली आहे मी आणि ही तिच्यासाठी. अशा साड्या, अशा चार साड्या घेतल्या, एक मामीला आणि एक मोनाला, अशा चार साड्या आहेत. तर मी तुम्हाला ना माझी आणि आईची नंतर काढून दाखवील, कारण त्या माझ्याच जवळ आहेत त्या साड्या.
खूप मस्त कापड आहे साड्यांचं, बघा किती छान साड्या आहेत. तर आता दादा चालले मामांच्या तिकडे आणि ज्या वेळेस ओवी जाईल दाखवलं ना हे बघा, हे आईने जा दिलंय ते. आता ओवी जाताना जाईल ओवीला भेटायला मी मामांच्या घरी. बघा ना ओवीचा ड्रेस खूप छान आहे, मला तर खूप आवडलाय, मस्त एकदम भारी ड्रेस. दीदीकडे पण असा सेम ड्रेस आहे आणि आजचा कलर पण हिरवा आहे. तर आता ओवी हाच फ्रॉक घालून जाईल. त्याची पिशवी नाही तर सोफ्याखाली गेली, रात्री काढला होता काल दीपक ना हे घेऊन आला होता, आदल्याच दिवशी ड्रेस आणि ते घेऊन आला होता तो इकडं. दीपालीला ड्रेस घ्यायचा आहे, मग दादा आहे ना दीपालीला ड्रेसला पैसे देणार आहे, म्हणजे तिच्या पसंतीचा घेईल. जातो ना तिकडे मामांच्या तिकडे दादा जाता ना?
चल घे.
ते माझं फराळाचं द्या गाडी, ते गाडी उन्हातच ठेवली की या किती ऊन लागते. हे भाऊ फराळाचं दे काढून <laughs> मला हौसा फराळाचं आलंय आज. हा नाही नाही चाक चांगलं आहे, काय नाही त्याला. भाऊ ते फराळाचं ते काढून. हां ती मामांच्या इथं द्यायची ती पिशवी, आणि ते दागिना तुमच्या खिशात आहे ना, म्हणून तर फोन करा ना तुम्ही निघाल तेव्हा. ही नाही ही गाडीत ठेवून दे. हो तुम्ही घरून निघायच्या आधी मला फोन करा, मग मी येईल बाळाला ओवीला भेटायला. हां घराचं काम चालू झालं आहे. तर माझे दादा पण आले होते, मग त्यांनी आणि दीपकनी दीपकनी तर कालच बघितलं, पण आत्ता त्यांनी घराचं काम बघितलं आणि दादांनी पण बघितलं. जिन्याला रेलिंग लावली, जिन्याच्या खिडक्यांना काचा वगैरे, तर ते सर्व काही दादांनी बघितलं आणि त्यांना पण चांगलं वाटलं काम सुरू झालं तर. ते बघा इथे ना स्टीलची गाडी आली, स्टील उतरवायला घेतलं आहे, तर ह्याच साईडला उतरवायला घेतलं आहे, म्हणजे त्यांना कट वगैरे करायला सोप, तर म्हणजे ना त्यांना स्टील कट वगैरे करायला सोपी जाईल. दादा आणि दीपक आला ना तर मग आईने ना बघा मला नवरात्राचा उपवास असल्यामुळे ना मस्त उपवासाचे थालीपीठं बनवून दिलेत, बटाटा भाजी दिली आहे आणि उकडलेले रताळे दिलेत. तर खूप छान अशा भाकरी बघा आईने दिल्या आहे, थालीपीठ मस्त भाजलेत, खरपूस भाजले. तर आता मी फराळाचं करते. मामीने पण साबुदाणा खिचडी दिली आहे.
आता मी फराळाचं करून घेते. दुपारचे कंप्लेट अडीच वाजले, तर आता भूक पण लागली. किचनवरचे सगळे काही कामं आवरून झाले. हे बघा भांडे घासले, इथं बाहेर पण भांडे, स्टीलची गाडी आली, स्टील उतरवायला घेतलंय. आज घटस्थापनेची दुसरी माळ आहे, तर आता मी इथं घटाला माळ घालते आणि दररोज घटाला पाणी घालायचं म्हणजे धन आहे ना एकदम छान आणि हिरवंगार मस्त असं उतरून येतं. तर घटामध्ये पाणी टाकायचं म्हणजे ते कसं मातीचं असल्यामुळे ना सर्व काही माती धन वगैरे सर्वच ओलं होतंय. तर आता मी घटाला माळ घालून घेते. वात वगैरे मस्त चालू आहे आणि लाईट बघा किती डीम आहे, देवाऱ्यातली लाईट तुम्हाला दिसत असेल, एकदम डीम लाईट आहे. तर मला बोर पण चालू करायची होती, पण आता लाईट डीम असल्यामुळं काही बोर चालू होत नाही. तर चला आता मी घटाला माळ घालून देते. बघा खुरसण्याच्या फुलांची माळ बनवले. तर आईला पण आज माझे दादा आले होते, तर आईला पण फुलं पाठवून दिले आणि आता आई पण घरी घटाला माळ घालील आणि इथं मी पण ओली आहे. तर आता चला मी माळ घालून घेते घटाला. इथं माळ वगैरे घटाला घालताना, घटाला पाणी वगैरे घालताना जरा काळजीपूर्वक घालायचं, कारण वात चालू असते, तर थोडीशी काळजी घ्यायची आणि घालायची. नऊ दिवस दसऱ्यापर्यंत दररोजची एक माळ आपल्या घटाला गेलीच पाहिजे. मग खुरसण्याचे फुलं नसले ना तर दुसरे फुलं असले ना कोणते बी तरी चालेल, पण माळ ही घालायचीच आणि शक्यतो खुरसण्याचे फुलं मिळालेच तर चांगलीच गोष्ट आहे. खरं तर खुरसण्याच्याच फुलांचा मान असतो घटाला माळीसाठी. तर चला आता मी आता किचनमध्ये जाते, फ्रेश वगैरे होते, चहा ठेवते, चहा घेते. हे पण पालघरला गेले होते, तर पालघरवरून आले, अजून ते तहसील कार्यालयामध्येच आहे, अजून तर घरी पण नाही आले. तर चला बाय. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे सात वाजले, तर आज आहे घटस्थापनेची दुसरी माळ. तर मी हिरवी साडी नेसले. आत्ता मला मंदिरामध्ये आरतीला जायचं आहे. आमच्या इथे जगदंबा मातेचं मंदिर आहे, तर तिथं द म्हणजे नऊ दिवस आरती असते, सकाळ संध्याकाळ असते, पण सकाळचे तर वेळ नाही मिळत, पण संध्याकाळी आहे ना मी जशी मोखाड्यामध्ये राहायला आले तेव्हापासून दरवर्षी नऊ दिवस आरतीला मंदिरामध्ये जाते. तर आता मला आरतीलाच जायचं. आज मग हिरव्या कलरची साडी नेसले, दिवसभर पण हिरव्या कलरचीच साडी नेसली होती, पण ती डेली यूजची होती. कसं नवीन साडी नेसून तर आपल्याला काही घरातले कामं होणार नाही आणि घरातलं काम तर आपल्याला काही सुटणार नाही. तर मग मी आता साडी नेसले आणि आम्ही दोघं जण आरतीला जाऊ.
तर हे आणि मी आणि मी नऊ दिवस आहे ना नवरात्रामध्ये चप्पल पण घालत नाही, तर बिना चप्पलची. तर आता ना आम्ही मोटरसायकलवर जाऊ आरतीला. हे पण आताच पालघरवरून आले, फ्रेश वगैरे झाले. आणि इथं मी घरात देवांना वगैरे दिवा लावून दिलाय, गणपती बाप्पाला, पुढच्या दारात तुळशीला वगैरे वात चालू करून दिले, घरात धूप दीप दाखवलाय. तर मंदिरातली आरती झाल्यानंतर आमची घरातली देवीची आरती होणार. म्हणजे असंच एक आधी मंदिरातली आम्ही जगदंबा मातेची आरती करून येतो, प्रत्येक घरोघरी हीच पद्धत आहे. आणि मंदिरातल्या आरतीनंतर आहे ना मग आपल्या घरातली आरती घ्यायची. तर आल्यानंतर मी मग घरातली आरती वगैरे करील. आणि आईने मला सकाळी फराळाचं दिलेलंच आहे, भरपूर दिलं होतं, त्याच्यामुळे मला आता फराळाचं आहे. आणि दिदी आधीचं पण आत्ताच जेवण झालंय पाच वाजता. हे पण म्हणे मला पण एवढी काही भूक नाहीये, तर मग बघल आल्यानंतर आहे ना त्यांना थोडंफार काहीतरी बनवील खायला. तर चला आता आरतीला जातो. हे पण बसले बाहेर आणि मी आत्ता जायची तयारी करते. सव्वा सात साडेसात होतात आरतीला. सातव्या दिवशी होम असतो, तर खूप मस्त असतं. तर चला, आणि मी कशी दिसते ना ते पण सांग. ही साडी आहे ना पुतणीच्या लग्नात घेतली होती, तुम्हाला मी दाखवलीच होती. खूप मस्त साडी आहे. तर मग म्हटलं चला आज हा कलर आहे ग्रीन कलर, हिरवा, आणि खूप छान अशी काळपट हिरव्या कलरची दिसते. तर खरंच छान साडी आहे. तर चला येते मी आरतीला जाऊन, बाय. आताच मी मंदिरामधून आरती करून आलो आणि मंदिरातली आरती झाल्यानंतर आता घरची आरती घेतो. तर इथे ना मस्त मी तुपाचे दिवे बनवले होते बघा, किती छान अशा फुलवाती बनवल्या होत्या, त्याच लावून घेते. आणि आता घरातली आरती घेतो. आठ वाजले, एक तास न कंप्लीट लागतो मंदिरामध्ये गेल्यानंतर आहे ना. आता आठ वाजले, तर चला आता आम्ही सगळेजण बसलो इथं, मस्तपैकी आरती घेतो देवी आईची.
करता वरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगीण सुंदर उठेंदुराची, कंठी जके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जगत मुकुट शोभतो गोरा, ऋणझुणती नूरपुरा चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. मम देव कायेन वाचा मनसेंद्रिया बुद्ध्यात्मना वा.
आत्ताच घरातली देवीची आरती करून झाली, मस्तपैकी आम्ही आरती घेतली. आणि आत्ता आहे ना मी व्हिडिओचा एंड पण करणार आहे. तर काहीतरी फराळाचं बनवते. तर सगळ्यात आधी ना साडी चेंज करून ठेवते आणि व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बाहेरचे कपडे पण काढायचे आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.